सगळ्यांना गुढीपाडव्याच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तर मी आज चाललेले आहे बाहेर आणि हे बाहेर बघत आहे गावाकडचे वातावरण. तर तुम्ही गेस केलं असेल मी आउट ऑफ पुणे चाललेले आहे. तर मी चाललेली आहे मामाच्या गावाकडे मम्मीला सोबत घेऊन गुढीपाडव्यानिमित्त. तर मी गुढीपाडव्यानिमित्त फिरायचं ठरवलं होतं. मी मामाच्या घरी पोहोचले आणि मला poultry farm समोर दिसत आहे. त्याच्यामध्ये खूप सारे कोंबडीची पिल्लासारखे जे दिसत आहे ते चिकन्स आहेत. आपण म्हणतो ना ते poultry farm, तर हे poultry farm केलेलं आहे मामाने. जवळजवळ मला वाटतं हे खूप चार हजार पिल्लं बसतात माझ्या माहितीनुसार. तर तर ह्याच्यामध्ये पिल्लं जे आहे ते फक्त पंधरा दिवसाचे आहेत. तर किती शांततेत आणि काय खातात. तर हे जे दिसत आहे हे तुम्हाला फीडर आणि ड्रिंकर म्हणतात. तर ड्रिंक करण्यासाठी जे उलटं ठेवलेलं असतं त्याच्यामध्ये पाणी टाकलं जातं आणि हे आहे फीडर जे की साळी वगैरे टाकलं जातात. यानंतर आपल्याला द्राक्षाची बाग बघायची आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला. चला बागेत जाऊया. तर ही आहे मामाची द्राक्षाची बाग. तर ह्याच्यामध्ये हे लांबून दिसत आहे एवढं, पण जवळून गेल्यानंतर खूप असे मोठे मोठे गड आणि काळे कलरचे द्राक्षे झालेले. तर ही काळे कलरची द्राक्षे त्याच्यावरती I think काहीतरी फवारलं असणार आहे, तर आपण ते खाऊ शकत नव्हतो. तर ही होते ॲक्च्युअलमध्ये वाईन द्राक्षे, जे की त्याची कॅटेगरी डिफाईन केली जाते, काहीतरी युनिट्स असतात की ठराविक दिवसानंतर ती विकायला पण येते. द्राक्षे घेऊन जाणाऱ्या ज्या कंपन्या असतात ते द्राक्षाचे युनिट चेक करून गेले होते आणि सांगितलं होतं की पंधरा ते वीस दिवसानंतर त्याला घेऊन जाणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला द्राक्षे तर काही खाता आली नाही आहे. मगाशी माझ्याकडून राहून गेलं. तर हे चिकनचे पिल्लं आहेत ते पंधरा दिवसाचे आहेत आणि हे पंचेचाळीस दिवसामध्ये विकायला सुद्धा येतात. तर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली मामाची पोल्ट्री आणि वाईन द्राक्ष. जर व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये माझ्याशी शेअर करा.